माळरान खडकाळ जमिनीवर 2 एकरावर फुलविली केशर आंब्याची बाग, यावर्षी 4 लाखाचे उत्पन्न मिळण्याची अपेक्षा. औंढा नागनाथ शहरातील अल्पभूधारक शेतकरी अनिल देशमुख यांनी समाजकारण करत असतानाच त्यांना शेतीची आवड होती. माळरानावर खडकाळ जमीन घेतली. औंढा नागनाथ तालुक्यातील ब्राह्मणवाडा शिवारात अनिल देशमुख या शेतकऱ्याने खडकाळ माळरान जमिनीत गाळ भरून 2 एकरावर केशर आंब्याची बाग फुलविली. यंदा हवामान फारसे पोषक नसतानाही योग्य नियोजनाच्या बळावर शेतकरी अनिल देशमुख यांनी गेल्या वर्षी आंबा बागेच्या माध्यमातून 2 लाखाचे उत्पादन घेतले. औंढा नागनाथ तालुक्यातील पंचायत समितीचे माजी उपसभापती अनिल देशमुख यांनी 8 वर्षापूर्वी ब्राह्मणवाडा माळरानात जमीन खरेदी केली. जमिनीत तलावातील गाळ भरून सुपीकता वाढविली. अन्य पिके न घेता अनिल देशमुख यांनी 2 एकरात 700 केशर आंब्याचे रोपाची लागवड केली. पाण्याचे योग्य नियोजन केले. 4 वर्षानंतर आंबा झाडाला फळधारणा झाली. यंदा आंब्यासाठी फारसे पोषक वातावरण नव्हते. यावर मात करीत शेतकरी अनिल देशमुख यांनी चांगले संवर्धन केले. प्रति किलोचा 100 रुपये दर मिळाला असता 2 एकरात सुमारे 4 लाख रुपयाचे उत्पादन हाती पडले. शेती कमी आहे, सर्व माळरान आहे, पाण्याची सोय नाही अशी ओरड करून इतर पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांपुढे त्यांनी आदर्श निर्माण केला आहे.
जीवनामध्ये सामाजिक कार्य करता करता मला शेतीची पण आवड होती, त्यामुळे मी खडकाळ जमीन घेऊन तिथं केशर आंब्याची लागवड केलेली आहे. आणि गेल्या वर्षी चौथं वर्ष होतं, चौथ्या वर्षी मला 1.5 ते 2 लाख रुपये उत्पन्न झालं आणि यावर्षी पाचव्या वर्षी म्हणजे चांगला बहार फुटलेला आहे आणि मला 3 ते 4 लाख रुपये उत्पन्नाची अपेक्षा आहे.
अगोदर शेतीकाम, नंतर समाजकारण. केशर आंबा बागेच्या अंतर्गत मशागतीचे काम वेळेत व्हावे यासाठी मजूर व मी स्वतः आधी शेतीची कामे करून घेतो, नंतर मी समाजकारण करतो. कष्टाच्या बळावर 2 एकरात गेल्या 2 वर्षात 2 लाख रुपयाचे उत्पादन मिळाले. 100 रुपये प्रति किलो दर बांधावर मिळाला. 2 एकर आंबा बाग जोपासण्यासाठी एक विहीर आहे. या पाण्याचे योग्य नियोजन करतो. फळबाग जोपासली. 21 दिवसाआड फवारणी केली जाते. गेल्या वर्षी 2 लाखाचे उत्पन्न झाले. यावर्षी 4 लाखाचे उत्पन्न होईल अशी आशा आहे. औंढा तालुक्यातील ब्राह्मणवाडा ग्रामीण भागातील माळरान खडकाळ जमिनीवर गट क्रमांक 84मध्ये पंचायत समिती औंढा अंतर्गत व्यक्तिगत फळ लागवड योजना 2020-21मध्ये फळबाग योजनेमध्ये केशर आंब्याची लागवड केली. त्यावेळी या योजनेसाठी शासनाने 6 लाख रुपयाची मदत केली. या योजनेच्या जोरावरच शेतकरी अनिल देशमुख यांनी माळरानावरील खडकाळ जमिनीवर केशर आंब्याची कष्ट करून बाग फुलवली.
सामाजिक कार्य करीत करीत मला शेतीची आवड होती, त्यामुळे एक खडकाळ जमीन घेऊन मी जवळपास 2 एकरमध्ये केशर या जातीच्या फळाची लागवड केली.
आणि गेल्या वर्षी चौथ्या वर्षी मला 1.5 ते 2 लाख रुपये उत्पन्न झालं आणि यावर्षी पाचव्या वर्षी चांगली बहार आलेली आहे. किमान 3 ते 4 लाख रुपये उत्पन्न होण्याची शक्यता आहे. तरी पण मला शेतकऱ्याला आव्हान करायचं आहे की आपण खचून न जाता आधुनिक पद्धतीनं जर शेती केली तर तुम्ही स्वतःचं उत्पन्न वाढवू शकता आणि स्वतःचं जीवनमान चांगलं बनवू शकता.